सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडी या गावातील तरुण शेतकरी विकास येलपले यांची बोराची व नारळाची बाग शेजारील शेतकऱ्यांना पेटवून देऊन लाखो रुपयांचं नुकसान केलं. या संदर्भात या शेतकऱ्यांना महावितरणला तक्रार दिली असून पोलीस स्टेशनला FIR दाखल केलाय. संबंधित आरोपीला अटक न झाल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई कोणत्याही प्रकारे मिळालेली नसून या संदर्भात कृषी विभागानं व सांगोला तहसीलनं त्वरित कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्याच्या वतीनं होते. या संदर्भातील शेतकऱ्याचं कुटुंब अतिशय गरीब कुटुंबातील असून त्याला मदत मिळावी ही अपेक्षा ग्रामस्थ, सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष यांनी व्यक्त केले. महावितरणचेही लाखो रुपयांचं नुकसान झालंय असं महावितरण या संदर्भात कोणत्या प्रकारची तक्रार दाखल न करता महावितरण कोणत्या पद्धतीनं कारभार पाहत आहे हे शेतकऱ्यांना याबाबत शंका आहे.
सांगोला आमच्या गावामध्ये गेली 4 दिवसापासून MSCBच्या तारा एका ग्रस्तानं जाळलेल्या आहेत. त्यामुळे जवळजवळ 101 शेतकऱ्यांचे तर अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ते त्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जनावरांचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही वेळोवेळी MSCBच्या अधिकाऱ्यांना तक्रारी करूनसुद्धा MSCBचे अधिकारी दखल घेत नाहीत. त्या जोडलेल्या तुटलेल्या ताराही जोडत नाहीत आणि केलेल्या संबंधितावर कारवाई करत नाहीत. तर ह्याची शासनाने, MSCBच्या मंत्रिमंडळाने किंवा त्याच्या मंत्र्यांनी दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि गोरगरीब जनतेचा यात न्याय मिळावा हीच विनंती.
दिलीप येलपले आहे. मी यलमर मंगेवाडीचा रहिवासी असून माझ्या रानातील मी म्हणजे नारळाची आणि बोरीची बाग लावलेली आहे. ते बाग हे माझ्या शेजारी अशोक महादेव येलपले यांनी पेटवून दिलेले आहे आणि माझं अनुनात नुकसान झालेलं आहे. माझी ठिबक झालेली आहे, परंतु मी पोलीस स्टेशनला कारवाई केलेली आहे. महावितरणला ऑनलाईन करून लेखी देऊन पंढरपूरलाही तक्रार केलेली आहे. तरीही अद्याप पंचनामा नाही, त्याच्यावर कारवाई नाही. त्यामुळं माझं अनुदान नुकसान झालं आहे. माझ्या जीवनातील पहिला प्रसंग आहे आणि मी पहिल्यांदाच झाडं लावलेली आहेत. त्यामुळं त्यांच्यावर कसल्याही परिस्थितीत अजून कारवाई झाली नाही, याची दक्षता घ्यावी. या संदर्भात मला शासनानं मदत करून मला सावरून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.